आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रातील नागरिकांसाठी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने एक महत्त्वपूर्ण सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यापुढे ई सर्च आणि आपले सरकार या प्रणालींवर उपलब्ध होणाऱ्या दस्तांवर डिजिटल स्वाक्षरी देण्यात येणार आहे. यामुळे या दस्तांची प्रामाणिकता निश्चित होणार असून नागरिकांना हे दस्ता अधिकृत सरकारी कामकाजासाठी वापरता येणार आहेत. ही सुविधा ई प्रमाण या नव्या प्रणालीद्वारे उपलब्ध होणार आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राज्यात राबवल्या जाणाऱ्या सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने तिचा शुभारंभ करण्यात येत आहे. प्रायोगिक तत्वावर याची सुरुवात सातारा जिल्ह्यात करण्यात आली असून पहिल्या टप्प्यात एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचे दस्त नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पूर्वी नागरिकांना नोंदणीकृत दस्ताची प्रत ई सर्च किंवा आपले सरकार प्रणालीद्वारे मिळत असे, मात्र त्या प्रतींवर दुय्यम निबंधकांची स्वाक्षरी नसायची. त्यामुळे स्वाक्षरी असलेली अधिकृत प्रत हवी असल्यास प्रत्यक्ष निबंधक कार्यालयात जावे लागत होते. आता या नव्या प्रणालीमुळे ही संपूर्ण प्रक्रिया अधिक सुलभ, जलद आणि पारदर्शक होणार आहे. प्रत्येक पानावर संबंधित दुय्यम निबंधकाची डिजिटल स्वाक्षरी असेल. यामुळे दस्ताची सत्यता ग्रीन टिक किंवा डिजिटल टिकद्वारे तपासता येईल. कार्यालयात प्रत्यक्ष जाण्याची गरज उरणार नाही. त्यामुळे वेळ आणि श्रम वाचणार असून सेवांचा वेगही वाढणार आहे. पर्यावरणपूरक पद्धतीने कारभार होणार असून कार्बन फुटप्रिंट कमी करण्यात मदत होईल. नागरिकांना एस एम एसद्वारे दस्त डाउनलोड करण्यासाठी लिंक मिळणार आहे. डायनॅमिक डिजिटल सिग्नेचर ही सुविधा थेट कार्यरत दुय्यम निबंधकांकडून उपलब्ध करून दिली जाणार आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.